नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वादिष्ट मसाला फूड रेसिपीजमध्ये मी आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत फणसाची भाजी. या ठिकाणी मी कोवळा छोट्या साईजचा फणस घेतलेला आहे. तो असा मधून त्याचे दोन भाग करून कट करून घ्यायचा आहे. त्याआधी हाताला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि या फणसाचा काटेरी भाग आपण व्यवस्थित काढून घेणार आहोत. त्यानंतर हा फणस असा मधून चिरून घेऊन त्याचा मधला देठाचा भाग काढून घ्यायचा आहे आणि कडेकडेचे हे जे भाग दिसत आहेत ते सुद्धा आपण कट करून घ्यायचे आहेत. फणसाच्या आतील मधला देठाचा भाग फणसाची भाजी करताना अजिबात वापरायचा नसतो, तो मध्येच असा काढून ठेवायचा आहे आणि साईड साईडचे त्याचा जो गऱ्याचा भाग आहे तो आपण घ्यायचा आहे. तर याचे मी गऱ्याच्या भागाचे छोटे छोटे पीसेस करून घेत आहे. ही भाजी एकदम स्वादिष्ट अशी लागते. आता आपण हे फणसाचे जे गरे आहेत ते पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटांसाठी छान भिजत ठेवूयात. जेवढा वेळ फणस बाहेर राहतो तेवढ्या वेळात त्याला हा काळसरपणा यायला सुरुवात होते. या ठिकाणी मी कांदा आणि अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे. खोबऱ्याची वाटी भाजत ठेवलेली आहे आणि कांदा छान चिरून घेत आहे. 2 कांदे या ठिकाणी छान चिरून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही ओबडधोबड कांदे चिरलेत तरी चालेल. खोबरं असं भाजून घेऊन थोडंसं खलबत्त्याने ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे ते मऊसर पडतं आणि सुरीने व्यवस्थित कापता येतं. हे बघा, कांदा आणि खोबरं चिरून झालेलं आहे. आता आपण कांदा परतून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही कांदा मोठा मोठा चिरलात तरी चालेल. आता हा कांदा थोडासा लालसर झाल्यावर आपण त्यामध्ये लसूण टाकून घेऊया. या ठिकाणी मी एक छोटा लसूण सोलून त्याच्या पाकळ्या यामध्ये टाकलेल्या आहेत, म्हणजे लसणाचा कच्चेपणा निघून जातो. त्यासोबतच आपण हे खोबरंसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत. कांदा आणि खोबरं भाजतंय तोपर्यंत आपण हा एक टोमॅटो चिरून घेऊयात. मीडियम साईजचा टोमॅटो या ठिकाणी घेतलेला आहे. हा सुद्धा असा मोठा मोठा चिरून घ्यायचा आहे. आता हा टोमॅटो देखील आपण या भाजलेल्या कांदा आणि खोबऱ्यामध्ये टाकून घेऊयात. टोमॅटो हा सर्वात शेवटी टाकायचा आहे आणि टोमॅटो टाकला की लगेच एक अर्धा चमचा इतकं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता 1 इंच इतका आल्याचा तुकडा यामध्ये मी कट करून घालत आहे. आलं थोडंसं जून असेल तर असं बारीक कट करून टाकावं लागतं, म्हणजे मिक्सरमध्ये ते अखंड राहत नाही. आता हे सर्व व्यवस्थित भाजून झालेले आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरमधून काढून घेणार आहोत.
तोपर्यंत हे थंड होईपर्यंत आपण हे फणसाचे जे तुकडे आहेत ते तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. पळीभर तेलामध्ये कढईमध्ये आपण हे फ्राय करून घेत आहोत. फुल गॅसवर 10 ते 15 मिनिटांसाठी आपण याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला बारीक झालेला आहे, त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हा मिक्सरमधून काढून घेऊयात. हे बघा, हा आपला मसाला पण तयार झालेला आहे. आणि या ठिकाणी हे फणसाचे जे गरे आहेत ते सुद्धा आपण भाजून तयार झालेले आहेत. कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 लवंगा, छोटीशी दालचिनी, एक काळी वेलची आणि 3 मिरे टाकून घ्यायचे आहेत. त्यासोबतच 3 ते 4 तमालपत्राची पानं टाकून घ्यायची आहेत. आता हे तेलात भाजल्यानंतर आपण त्यामध्ये तयार केलेला मसाला घालून घेणार आहोत. हा मसाला आपण सुरुवातीला छान भाजून घेतलेला आहे, पण पुन्हा एकदा आपण या तेलामध्ये 5 ते 10 मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत. हा मसाला आपण तेलामध्ये भाजून घेऊया. तेलामध्ये मसाला फक्त भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपण कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे. तर यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला पण आपण मीठ टाकलेलं होतं. आता 4 ते 5 चमचे कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. हे छोटे छोटे चमचे आहेत, त्यामुळे 4 ते 5 तुम्ही घालू शकता. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. त्याआधी आपण हा मसाला व्यवस्थित भाजून घेऊया. थोडीशी हळद घालूया. पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपण तेल जास्त वापरलं असतं तर या मसाल्यातून तेल अजून जास्त बाहेर आलं असतं. 5 ते 10 मिनिटांसाठी आपण याला छान भाजलेलं आहे. आता यामध्ये मिक्सरमधलं पाणी घालून याला छान मिक्स करून घेऊयात. यामध्ये सुरुवातीला आपण पाण्याचा भरपूर वापर करणार आहोत, कारण हा जो फणस आहे तो शिजायला थोडासा वेळ घेतो. आता यावर मी थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, जेणेकरून याला छान कलर येईल. भरपूर अशा ग्रेव्हीमध्ये आपण हा फणस शिजत ठेवणार आहोत. याला जवळपास अर्धा तास शिजण्यासाठी लागतो. त्यासाठी सुरुवातीलाच आपण फणसाचे जे गरे आहेत ते तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. आता अर्धा तास आपण मधून मधून हलवत राहायचं आहे आणि कमी पडलं तर पुन्हा थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर अशी ही आपली फणसाची ग्रेव्हीवाली भाजी तयार होते. ही चवीला एकदम अशी उत्कृष्ट लागते. सरसकट सर्वांनाच ही फणसाची भाजी नक्की आवडेल याची मी गॅरंटी देते. पण या पद्धतीने तुम्ही जर बनवलीत तर ती तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण ही भाजी कोथिंबीर टाकून सर्व करून घेऊयात. मी चमच्याने पाहते, फणस हा शिजला गेलेला आहे.
आता आपण ही भाजी सर्व करून घेऊयात. ही भाजी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही थोडीशी पातळसर ठेवू शकता किंवा ग्रेव्हीवाली ठेवू शकता. या ठिकाणी मी ही ग्रेव्हीच्या स्वरूपातच भाजी वाढायला घेणार आहे. तर आता आपण याला सर्व करून घेऊयात. तर अशी ही फणसाची भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. सर्व भाज्यांना मागे सारेल अशी ही फणसाची भाजी तयार होते आणि या उन्हाळ्यात तुम्ही ही भाजी नक्की बनवून पहा. जोपर्यंत फणस कोवळे आहेत, फणसाचा सीझन आहे, तोपर्यंत ही भाजी एकदा तरी तुम्ही नक्की बनवून पहा. कधी पाहुणे आलेत तरीसुद्धा तुम्ही ही भाजी नक्की बनवू शकता. इतकी ही टेस्टी भाजी बनते. ही विदर्भ स्टाईल फणसाची भाजी तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग आता भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.